माझी मराठी कविता नको छेडू रे ती तार ही सादर करतो आहे. चलूया. नको छेडू रे ती तार, नको छेडू रे ती तार, नको छेडू रे ती तार ही राष्ट्रद्वेषाची, नको छेडू रे ती तार ही राष्ट्रद्वेषाची. बुद्धाची आवाम, बुद्धाची आवाम ही खूप चेतली आहे, बुद्धाची आवाम ही खूप चेतली आहे. शोषण बखार ही तया इतिहासाची, शोषण बखार ही तया इतिहासाची. हे अंधारी काजवे जागे झाली आहे, हे अंधारी काजवे जागे झाली आहे. वस्त्र उतरणाऱ्या त्या विकृतीची, वस्त्र उतरविणाऱ्या त्या विकृतीची पाय छाटण्यास तयारी झाली आहे, पाय छाटण्यास ती तयारी झाली आहे. नको छेडू रे ती तार ही राष्ट्रद्वेषाची, नको छेडू रे ती तार ही राष्ट्रद्वेषाची. बुद्धाची आवाम ही चेतली आहे, बुद्धाची आवाम ही खूप चेतली आहे. निरक्षरे होती ही पुस्तके मना अभ्यासाची, निरक्षर होती ही पुस्तके मानवाची, ही माणसे पुस्तक अभ्यासा अभावाची, निरक्षर होती ही माणसे अभावाची. फुले परिवाराने ही क्रांती केली आहे. निरक्षरे होती ही माणसे अभावाची, फुले परिवाराने ती क्रांती केली आहे. भीमबाबाने ह्या प्रज्ञाबुद्ध विचाराची, भीमबाबाने ह्या प्रज्ञाबुद्ध विचाराची संविधानाद्वारे ती साध्य दिली आहे, संविधानाद्वारे ती साध्य दिली आहे. नको छेडू तार ती तार ही राष्ट्रद्वेषाची, नको छेडू ती तार ही राष्ट्रद्वेषाची. बुद्धाची आवाम ही खूप चेतली आहे, बुद्धाची आवाम ही खूप चेतली आहे. ब्राह्मी लिपी अन ह्या पाली भाषेची, ब्राह्मी लिपी अन हे पाली भाषेची. सिंधू सभ्यता बुद्धज्योत आली आहे, सिंधू सभ्यता बुद्धज्योत ही आली आहे. हे अर्थरूपातील उज्ज्वल विकासाची, हे अर्थरूपातील उज्ज्वल विकासाची. सम्राट ही छाप दिली आहे, सम्राट राजाने ती छाप दिली आहे, अशोक राजाने ती छाप दिली आहे. नको छेडू तार ही राष्ट्रदेशाची, नको छेडू ते राष्ट्रदेशाची. बुद्धाची आवाम ही चेतली आहे, बुद्धाची आवाम ही खूप चेतली आहे, बुद्धाची आवाम ही खूप चेतली आहे.